नमस्कार. आजीचा वाढदिवस असतो म्हणून सगळे घरात खुश असतात. सगळी घरात टकाटक साफसफाई केलेली असते आणि घर छानपैकी सजवलेलं असतं. इकडं रागिणी आणि पौर्णिमा एका रूम मध्ये असतात. रूम मध्ये त्या दोघी गप्पा मारत असतात. त्यावेळी पौर्णिमा रागिणीला म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे का, अहो आकाशच्या कडना भूमीने पेपर घेतले आहेत बघा, हे प्रॉपर्टीचे पेपर आहेत. ते पेपर बघितल्यावर रागिणीला धक्का बसतो. रागिणी म्हणते, प्रॉपर्टीचे पेपर? अगं पौर्णिमा, तुला माहिती आहे का, या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या सख्या भावाला आणि बहिणीला वरती धाडलंय. जर मी सख्या भावाला आणि बहिणीला वरती धाडलंय तरी भूमी काय चीज आहे? अगं एक लक्षात घे, त्या दोघांना वरती धाडून सुद्धा मी त्यांच्या एकुलत्या एका मुलाला सहा वर्ष ट्रीटमेंट चेंज करून येडं बनवून ठेवलं होतं आणि या भूमीने आता त्याला सुधारलेलं आहे. आता ही प्रॉपर्टी भूमीच्या घशात मी सहजासहजी जाऊन देईन का? तुला असं वाटतं का पौर्णिमा? त्यावर पौर्णिमा म्हणते, बरोबर आहे तुमचं, हे असं झालंच नाही पाहिजे. त्यावर रागिणी म्हणते, होणारच नाही. त्या दोघी छानपैकी गप्पा मारत असतात आणि त्यांचं पाठीमागं प्रशांत रेकॉर्डिंग करत असतो. प्रशांत रेकॉर्डिंग करत असतो हे त्यांना माहितीच नसतं. प्रशांतनी दोघींचं बोलणं झकासपैकी रेकॉर्ड केलेलं असतं. आता प्रशांत भूमीसमोर ते रेकॉर्डिंग आणणार आणि रागिणी आणि पौर्णिमाला लवकरच सजा होईल ते पाहणे कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.